Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. चार लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा गुटखा जप्त, एकास अटक. सोलापूर. गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की, मौजे कारंबा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे एका इसमाने त्याचे राहते घरी महाराष्ट्र शासनाची बंदी असलेला गुटख्याचा साठा केलेला आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने पोनि सर्जेराव पाटील यांनी बातमीप्रमाणे कारवाई करणेकरिता पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे पथकास आदेशित केले होते. त्यानुसार पोसई शैलेश खेडकर व त्यांचे पथक हे अन्न व प्रशासन अधिकारी यांचे समवेत मौजे कारंबा, सोलापूर येथे जाऊन बातमीप्रमाणे खात्री केली असता, एका घरात एकूण चार लाख पासष्ट हजार सहाशे रुपये किमतीचा महाराष्ट्र शासनाची बंदी असलेला अवैध गुटखा साठा मिळून आल्याने तो जप्त करण्यात आला असून गुन्ह्याचे पुढील तपास कामी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. सदरबाबत प्रशांत कुचेकर, अन्न व औषध प्रशासन अधिकारी, सोलापूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सोलापूर तालुका पोलीस ठाणे गुर नंबर एक हजार पाच ऑब्लिक दोन हजार एकवीस भादवी कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर अन्न सुरक्षा व मानके कलम दोन हजार सहाचे सव्वीस दोन चार सत्तावीस तीन नऊ एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्रीमती तेजस्वी सातपुते, अपर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव यांचे मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील यांचे नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर, सफौ राजेश गायकवाड, श्रीकांत गायकवाड, पोलीस अंगलदार आबा मुंडे, रवी माने, सचिन गायकवाड, केशव पवार यांनी बजावली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.